राहुरी तालुक्यातील कणगर येथे शेतीच्या वादातून धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला, सहा जण जखमी, चार महिलांसह दोन पुरुषांचा समावेश. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे त्या कुटुंबावर प्राणघातक सशस्त्र हल्ला. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कणगर येथे शेतीच्या वादातून एका दलित समाजाच्या कुटुंबावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केल्यानं चार महिलांसह दोन पुरुष असे सहा जण गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी सायंकाळच्या सुमारास घडली. दिनांक आठ रोजी दाखल केलेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला ताब्यात घेतलं असतं तर त्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला झाला नसता. प्राणघातक हल्ला होत असताना एकशे बाराला माहिती देऊन पोलीस मात्र तब्बल तीन तासानंतर घटनास्थळी पोहोचले. या घटनेबाबत समजलेली माहिती अशी की राहुरी तालुक्यातील कणगर येथे जुन्या शेत जमिनीच्या वादातून त्या कुटुंबावर गावातील संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी या तरुणानं बाहेरून सुमारे दहा ते पंधरा जणांना बोलावून घेतलं. दलित समाज राहत असलेल्या वस्तीत जाऊन त्या कुटुंबातील महिलांशी झटापट करून त्या महिलेवर धारदार शस्त्रानं वार केले. या घटनेत चार महिला गंभीररित्या जखमी झाल्या, तर त्याच कुटुंबातील दोघांना बेदम मारहाण करून त्यामध्ये दोन पुरुष जखमी झाले. त्यानंतर गडबड गोंधळ ऐकून घटनास्थळी गावातील लोक जमा होताच तेथून त्या टोळक्यानं पळ काढला. ही घटना घडल्यानंतर यातील जखमींवर राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार केल्यानंतर या घटनेची राहुरी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल करण्याचं काम सोमवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. शेतजमिनीच्या वादातून रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी या घटनेतील मुख्य आरोपीच्या विरोधात राहुरी पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच गोष्टीचा राग धरून सोमवारी सायंकाळी हल्ला केला. सदरील घटना घडल्यानंतर आरोपी विरोधात फिर्याद देण्यासाठी त्या कुटुंबाच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये मोठी गर्दी करून कठोर कारवाईची मागणी केली. हल्लेखोर संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी, गणपत हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवड्या रघुनाथ माळी राहणार कणगर, तसेच गोविंद उर्फ गोयंद्या, सुदाम उर्फ सुद्या व नादऱ्या राहणार बारागाव नांदूर तालुका राहुरी या सहा जणांवर गुन्हा विविध कलमान्वये तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम प्रमाणे मारहाण, प्राणघातक हल्ला व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून गुन्हेगारी जगतानं पुन्हा डोके वर काढल्याची चर्चा होत असून या घटनेची पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दखल घेऊन या घटनेतील आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथक रवाना केलं आहे. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
कसं आमच्या घरी
विकास गोसाईंनी आज आमच्या घरी येऊन हल्ला केला. किंवा तो असा म्हणाला, तुमची इज्जत लुटन, तुम्हाला मारून टाकीन. त्यामुळं त्यांनी आमच्यावर अत्याचारपणा केला.
आणि त्याने केलंच ते. त्याने केलंच ते.
ते करून दाखवलं दोघे जावांना.
जावाला
जंपर फाडले.
जंपर फाडले, आमच्या छातीवर बसला, जंपर फाडले, छात्या दाबल्या त्यांनी आणि वार केले आम्हाला.
हा हा.
वार कशाने केले?
वार ते अं, याचे काय ते नाही न्हायचं काय असतं वास्तारा, वास्तारेनी.
ते सुरी ते वस्तारे वस्तारे वस्तारे.
त्याच्याकडं मोठ हे होता, गज होता मोठा.
हो.
चार जण आलते ते.
काही कोयते.
आम्हाला एवढ्यांना पण आणलं, आम्हाला दोघीला घरात घुसून आणलंय त्यांनी. त्यांनी डायरेक्ट आमच्या घरात आला, वाटेवर आम्ही खाली आलो, आमची साडीवर केली त्यांनी, झंपर तोडले आणि.
हा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.